आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
गणेश उत्सवाच्या पावन मुहूर्तावर मूर्ती आमची किंमत तुमची, भाजपा महानगरचा स्तुत्य उपक्रम. परभणी भाजपा महानगर अध्यक्ष राजेश देशमुख यांनी वाटप केल्या एकवीसशे गणेश मूर्ती. परभणी आज दिनांक सात सप्टेंबर रोजी सर्वत्र गणेश चतुर्थीचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. अत्यंत धार्मिक वातावरणात आणि भाविक भक्त गणेश मूर्ती आपल्या घरी नेऊन त्याची प्राणप्रतिष्ठापना करण्याची लगबग सुरू असल्याचे दिसून आले. पण या लगबगीत भाविकांना आपली संस्कृती जतन करण्यासाठी व गणेश मूर्ती आपल्या घरी नेऊन गणेश उत्सव साजरा करण्यात यावा यासाठी भाजपाचे महानगर अध्यक्ष राजेश देशमुख यांनी भाविकांच्या साठी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात तब्बल एकवीसशे मूर्ती वाटप केल्या आहेत. घडतील तसे पैसे द्या, अन्यथा देऊ नका, पण आवर्जून आवर्जून ही गणेश मूर्ती आपल्या घरी घेऊन जा अशी संकल्पना राजेश देशमुख यांनी यावेळी मांडली होती. या उपक्रमास भाविकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. उपक्रमाचे कौतुक सुद्धा करण्यात आले. यावेळी भाजपा महानगर अध्यक्ष राजेश देशमुख, रामदास पवार, रितेश जैन, ओम मुंदडा, संदीप देशमुख, अनंत गिरी, राज निलावार, सुनील जाधव, अक्षय डाळे, कानडे सर, माधव गिरी, व्यंकटेश कुलकर्णी, लक्ष्मण आरमळ आदींनी परिश्रम घेतले आहेत.
सर्व हिंदू बांधवांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. भारतीय जनता पार्टी परभणी महानगर आयोजित मूर्ती आमची किंमत तुमची या संकल्पनेच्या माध्यमातून सर्व परभणीकरांना मूर्ती देण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीमार्फत आम्ही करत आहोत. जवळजवळ एकवीसशे मूर्त्याचं वाटप या ठिकाणी परभणी महानगरच्या भारतीय जनता पार्टी परभणी महानगरच्या वतीनं करत आहोत. ही संकल्पना राबवण्याचा उद्देश असा की आपल्या हिंदू संस्कृतीचे जे सण उत्सव असतात ते जास्त प्रमाणामध्ये असंच साजरे होत जावं, आपली संस्कृती आपण जपली पाहिजे आणि या मूर्ती आमची तुम किंमत तुमची याच्या माध्यमातून जी काही आम्हाला रक्कम भेटेल ती रक्कम आम्ही काल परवा नुकसान झालेल्या सर्व शेतकरी जे आहेत त्या सर्व म्हणण्यापेक्षा जे कोणता गरीब शेतकरी असेल, ज्याचं कोणाचं जनावर वाहून गेला असेल, अशा शेतकऱ्याला आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत, गरजू कुटुंबांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत.
गरजू कुटुंबाला.
धन्यवाद. जय श्रीराम.
आणि यामधून दोन्ही गोष्ट साध्य होतील की सामान्यातले सामान्य हिंदू बांधव जे आहेत त्यांना ती मूर्ती भेटन, आपली भक्ती आहे आणि श्रद्धेनुसार बी साजरे होईल. ठीक.